अंतरवाली सराटीमधील मराठा सेवकांचं शिष्टमंडळ हे मुंबईत दाखल झालेलं आहे. हे शिष्टमंडळ जरांगेंच्या मुंबईतील सभांच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदान आणि शिवाजी पार्कची पाहणी करणार आहे. अंतरवाली सराटी गावात मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर हे मुंबईच्या दिशेने रवाना झालंय. अंतरवाली सराटीमधील मराठा सेवकांचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल झालंय. हे शिष्टमंडळ जरांगेंच्या मुंबईतील सभांच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदान आणि शिवाजी पार्कची पाहणी करणार आहे. तर अंतरवाली सराटी गावात मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहे.
काल मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे आज त्यांचं शिष्टमंडळ रात्रभर प्रवास करून मुंबईत पोहोचलेलं आहे आणि अकरा वाजता सकाळी आपण मुंबईच्या सर्व समन्वयकांची त्या सं त्या लोकांबरोबर एक बैठक घेऊन ती बैठक संपन्न झाल्यावरती आपण पहिल्यांदा दादर येथील छत्रपती शिवाजी मैदानावरती जाणार आहोत. तिकडनं मग आपण आझाद मैदानावरती जाऊ, आझाद मैदानावरती नंतर मग बी के सी मैदानावरती जाऊ. अशी तिन्ही मैदानाची पाहणी आज आपण करू.
जीव गेला तरी आता माघार घेणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी राज्य सरकारला दिलाय. एकतर मराठा आरक्षण नाहीतर माझं पार्थिवच मुंबईतून परत येणार असं मोठं विधानही जरांगे पाटील यांनी केलंय. दरम्यान मुंबईकडे कूच करण्यासाठी सर्व मराठा बांधवांना घराबाहेर पडण्याचंही आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय.
जीव गेला तरी माघार नाही मराठा समाजाला शब्द सरकारला सुद्धा आता माघारी नाही. तुम्ही आम्हाला गोळ्या बी घातल्या तिथं सरकारनं मुंबईत तरी माघार नाही म्हणजे नाही. हा, समाजासाठी जीवन अर्पण केलेलं आहे, मरेपर्यंत अर्पण केलंय, दोन्हीपैकी एक माघारी घेऊन येणार, एक तर आरक्षण नाही तर मला घेऊन यावं लागणार. याच्यासाठी घरी नाही थांबायचं, आता घराच्या बाहेर पडायचं, कारण आपण खूप संध्या सरकारला दिलेल्या आहेत, खूप खूप संध्या सरकारला दिल्या. आता आपल्याला ते आरक्षण घेऊन यायचे. इतकं सज्ज राहा, दक्ष राहा की कुठं एक काडी सुद्धा पायाखाली आली नाही पाहिजे, आपल्याला मोडली नाही पाहिजे. पण मुंग्यासारखे मराठे मुंबईकडे कूच केलेले दिसले पाहिजे. असं देशानं कधीच बघितलं नसताना तुम्हाला बी स्वाभिमान वाटला पाहिजे.
दरम्यान मनोज जरांगेंचा मेगा प्लॅन कसा आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.
अंतरवाली सराटी ते mumbai अडीच ते तीन लाख स्वयंसेवक असणार. रस्त्यांमधल्या गावाकडून मोर्चेकरांच्या खाण्यापिण्याची सर्व सोय होईल अशी अपेक्षा आहे. प्रत्येक गाडीमध्ये दोन स्वयंसेवक असतील. कुणीही व्यसन, उद्रेक किंवा शांततेचा भंग करायचा नाही. पायी दिंडीच्या माध्यमातून कुणी पैसे मागितल्यास ते देऊ नका. आपल्यासोबतच्या वाहनांमध्ये स्वयंपाकाची सामुग्री आणि गरजेच्या सर्व गोष्टी ठेवा.
तर जरांगेंचा मुंबईकडे येण्याचा मार्ग कसा असेल पाहूया.
तर जरांगे अंतरवाली सराटीतून निघणार आहे, तिथून ते शहागड मार्गे गेवराई आणि गेवराईतून ते पाथर्डी या मार्गे पुढे मुंबईकडे प्रवास करतील. तर सुपा, शिरूर, रांजणगाव आणि वाघोली इथून ते पुढे येतील आणि त्यानंतर नवी mumbai, नवी मुंबईतून शिवाजी पार्क आणि आझाद मैदान इथे ते येणार आहे.